Etihasik नगरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. वहिनीचा विहिरीत पाय घसरल्याने वाचवण्यासाठी देर गेले असता वहिनी सुखरूप, देराचा जागीच बुडून मृत्यू झालाय. बिडकीन दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लाखेगाव येथे विहिरीत पडलेल्या भावाच्या पत्नीस वाचवण्यासाठी गेलेल्या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या जवानाच्या डोक्याला मार लागून त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना लाखेगाव तालुका पैठण येथे घडली आहे. करण छगन कच्छे वय सत्तावीस वर्ष, राहणार लाखेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हा तरुण दिल्ली येथे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलामध्ये कार्यरत असून तो काही दिवसांपूर्वी गावी सुट्टीवर आला होता. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी अडीच वाजेदरम्यान त्याचा त्याच्या भावाची पत्नी संगीता राहुल कच्छे वय बत्तीस वर्ष या गावाजवळील सरकारी विहिरीत पडल्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी करण कच्छे याने विहिरीत उडी मारली, मात्र त्यांच्या डोक्याला विहिरीतील दगड लागल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती बिडकीन पोलिसांना मिळताच घटनास्थळी जाऊन करण कच्छे यास ग्रामीण रुग्णालयात बिडकीन येथे आणण्यात आले. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अस्मा शेख यांनी त्याला तपासून मृत्यू घोषित केले आहे. बिडकीन पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक माने आणि सहाय्यक फौजदार जगन्नाथ उबाळे हे करत आहेत.